हाय नमस्कार. तर बघा कशी छानपैकी आपली ज्वारीची भाकर फुगली आहे. आणि भाकर फुगली तरच खाऊ वाटते, नाही तर अशी चिखलागत खाऊ वाटत नाही. आणि फुगलेली भाकर कशी ओळखायची तर अशी उघडायची लगेच उघडते, पापुंद्रा एका साईडला आणि भाकर एका साईडला होते. तर बघा कशी झाली मस्तपैकी छान. तर स्वयंपाकाचा लय दिवस झाला व्हिडिओ नाही, म्हणून म्हणलं आज मस्तपैकी भाकरी करायच्यात, भोपळ्याची भाजी बनवायची. आप्पांनी भोपळा आणले ते. आणि झालं भाकरी भाजी भात तर बनवलेला आहे बाळाला सकाळीच, म्हणजे बारा एक वाजता तोच भात आहे थोडासा. काम वगैरे सगळं आवरलं, झाडून घेतलं, भांडी वगैरे घासली, आता भाकरी करून भाजी करायची. तर चालल्या का मस्त अशा भाकरी. तर कधी कधी फुगती, कधी कधी फुगतच नाही भाकर माझी. पीठ पिठात फॉल्ट असल्या फुगत नाही. तर आपलं लोणचं पण म्हणलं तुम्हाला आज काय दिवसभरात दाखवलं नाही, छान असं लोणचं पण दाखवावं. ऑर्डर टाकायसाठी तुम्हाला कसं दावणं गरजेचं आहे, तुम्ही बघितल्यावर मग नंतर ना बऱ्याच जणांना माहीत नसतं, एखाद्या वेळेस नवीन व्हिडिओ बघण्यात येतो त्याच्यामुळे. तर आहे आपल्याकडे भरपूर लोणचे, तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला तर माहिती आहे दोन वर्ष खराब होत नाही, घरगुती पद्धतीने बनवलेले. तर असू द्या, दाखवा की लोणचं कसं काय मस्त असं लाल करत लोणचे. आम्ही तर रोज सकाळ दुपार संध्याकाळ एकच काम, लोणचं खाणे लोणचं खाणे, इंस्टाग्राम इंस्टाग्राम कसं तसं लोणचं खाणे. खूप छान लोणचं आहे आपलं. तर असू द्या, ज्याला कोणाला ऑर्डर टाकायची त्याने टाकू शकता. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ. व्हिडिओला थंबनेलला पण तुम्हाला मोबाईल नंबर देण्यात येईल. आणि एकदा कसं ब भरणी उघडली तरी एवढा छान वास येतोय लोणच्याचा, मस्त असा आंबट आंबट. तर असू द्या. तर कोण कोण अशा छानपैकी भाकरी करतं. आमच्यात एवढी मोठी म- मला आमची काकी ती कमेंट म्हणजे म्हणतात तिकडे गेल्यावर, म्हणजे इकडल्या काकी वांगीच्या म्हणतात तवा भरून भाकर असते, आत्या वगैरे सगळ्याच म्हणतात तुमची तवा भरून भाकर असते, आमच्या इकडे एवढी नसती, छोट्या छोट्या भाकरी असतात. पण अशीच भाकर श- गावाकडे कसं अशीच भाकर लागती पी- किंवा भाकर बांधून न्यायची म्हणल्यावर एक भाकर नेली तरी पोट भरतं. आणि असं म्हणल्यावरती एवढी एवढीशा म्हणल्यावरती किती भाकरी नेल्या तरी पोटच भरत नाही. त्याच्यामुळं मोठ्या मोठ्या भाकरी आमच्या आईंच्या तर ह्याच्यापेक्षा मोठ्या असतात तवा भरून. आणि मी पण शिकले आता एवढे भाकरी करायची, नाही तर अगोदर बारक्या बारक्याच बनवत होते. तर कुणा कुणाला भाकरी येतात, मला चपात्या येतात पण एवढ्या चांगल्या नाहीत येत. आता शिक जरा जरा चांगल्या यायला लागल्या ते, कारण की आमच्यात रोज चपात्या नसतात. ते म्हणतात ना सरावाने माणूस परिपूर्ण होतो, तसं काम आहे. कारण की रोज भाकरी करते त्याच्यामुळे भाकरी छान होतात, फुगतात वगैरे. पण चपात्या नाहीत, चपात्या कधीतरीच असतात. तर असू द्या, रोज सकाळी चपात्या आणि संध्याकाळी भाकरी केली ना तर होतं ते पण. तर करूया आपण तसं पण थोड्या दिवसाने अजून, कारण की शुभ्राला डबा वगैरे द्यायचा म्हणल्या मग चपाती सकाळून चपाती संध्याकाळी भाकरी. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून, आणि घ्या आपलं मस्त असं घरगुती पद्धतीचं लोणचं.